महाराष्ट्राचा चपळ चित्ता म्हणून ओळख असलेला अर्जुन पुरस्कार विजेता आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू DYSP पहिलवान राहुल आवारे यांनी नुकतीच दांडेकर दीक्षित तालीम संघाला भेट दिली आहे. पहिलवान Rahul Aware Nashik police training school येथे प्रशिक्षणासाठी असताना ते दांडेकर तालमीला कुस्ती सरावासाठी येत असे. त्यांच्या स्वागतार्ह सत्कार महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे कार्यकारिणी सदस्य पहिलवान हिरामन नानावाघ, तालमीचे अध्यक्ष खंडू बोडके व संचालक मंडळाच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पहिलवान सर्जेराव वाघ यांनी केलं. यावेळी राजू कालेकर, ज्ञानेश्वर बेंडकुळे, वाळू काकड, बंटी दीक्षित, प्रसाद मोगरे, संदीप सहाणे, नितीन लोणारी, रतन सांगळे, समीर कापसे, विकी आमले, पहिलवान सर्वेश थापेकर, योगेश शिंदे, बाळासाहेब जाधव, ओमकार सानप, पहिलवान महेंद्र लाड, यश केदे आव्हाड आदी मान्यवर व कुस्तीगीर, बाल कुस्तीगीर, महिला कुमारी कुस्तीगीर उपस्थित होत्या. पहिलवान राहुल आवारे हे पुणे येथे DYSP म्हणून कार्यरत आहे. दांडेकर दीक्षित तालीम संघाला त्यांनी भेट दिली. यावेळी त्यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. Star 24 Fast News साठी अंकिता मोरे, नाशिक.